नमस्कार, मी संग्राम बापूसाहेब पवार, राहणार हंगरगा, तालुका अहमदपूर. दोन हजार पंचवीस होऊ घातलेल्या निवडणुकीत जिल्हा परिषद सार्वजनिक निवडणुकीसाठी हडोळती सर्वसाधारण गटासाठी ओपन आहे, तरी मी हडोळती या गटातून जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहे. सर्वसामान्याचे कामी हाती लावण्यासाठी प्रस्थापितांच्या विरोधामध्ये काम एक शेतकरी पुत्र म्हणून आपल्या समोर येत आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिला सक्षमीकरण असेल, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, समाज कल्याणचा प्रश्न असेल, त्या प्रश्नाची जाण घेऊन जिल्हा परिषदमध्ये वाचा फोडण्यासाठी मी सज्ज आहे. तरी हडोळती जिल्हा परिषद सर्कल मतदारसंघातील मतदार बंधू भगिनी मायबाप जनतेला माझी विनंती आहे, एक शेतकरी पुत्राला आपण साथ द्यावी व या प्रस्थापितांच्या विरोधात या शेतकरी पुत्राला आपण साथ ताकद द्यावी ही मी अशी विनंती करतो. आजपर्यंत मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचं काम केलेलं आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडेच मी उमेदवारी अर्ज मागत आहे. पक्षाचं काम मी दोन हजार चौदाला स्टार्ट केलेलं आहे. दोन हजार सतराला अठराला माझी तालुका कार्याध्यक्ष म्हणून निवड झाली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या. दोन हजार एकवीसला राष्ट्रवादी विद्यार्थी जिल्हा उपाध्यक्ष या पदावर नियुक्ती झाली. दोन हजार एकवीसला उदगीर आणि जळकोट या राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पक्षाच्या निरीक्षक पदावर नियुक्ती झाली. व्हर्च्युअल रॅ पवार साहेबांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त व्हर्च्युअल रॅलीत माझी निरीक्षक म्हणून निवड निवड झाली. दोन हजार चोवीसला पक्षाने माझ्या कामाची दखल घेऊन राष्ट्रवादी विद्यार्थी प्रदेश संघटक या पदावर नियुक्ती केली. तरी मी पक्षाकडे मी एकच विनंती करतो की या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढण्यासाठी पक्षाने मला बळ द्यावं, साथ द्यावी व एक सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मुलाला आपण पक्षाचा पाठिंबा देऊन जिल्हा परिषदमध्ये आवाज बुलंद करण्यासाठी आपण सहकार्य करावं. मतदारसंघातील माझ्या परत एकदा मायबाप जनतेला विनंती करतो, आपण या, या प्रस्थापितांच्या विरोधात लढण्यासाठी मला साथ द्यावी. नम धन्यवाद.